Spardhaparisha digital study तीन एप्रिल दोन हजार पंचवीस. चालू घडामोडी व दिनविशेष. तीन एप्रिल दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. महाराष्ट्रातील घडामोडी. ई बाईक टॅक्सी महाराष्ट्रात सुरू, एक लाखांपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या शहरांमध्ये सुरू करण्यास मान्यता. समिती अध्यक्ष रमानाथ झा. आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र समिती अध्यक्ष ओमप्रकाश शेटे. महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेचे सरव्यवस्थापक सायली भोयर. बुद्धिमत्ता उत्कृष्टता केंद्र, महाराष्ट्र शासन व मायक्रोसॉफ्ट करार. दोन. आरोग्य आणि समाज. अंधत्व निवारण सप्ताह एक ते सात एप्रिल. प्रसिद्ध पुस्तक The Great Conciliator, Lal Bahadur Shastri and the Transformation of India, लेखक संजीव चोपडा. तीन. भारताच्या संरक्षण व आर्थिक घडामोडी. भारताची संरक्षण निर्यात चालू आर्थिक वर्षात तेवीस हजार सहाशे बावीस कोटी रुपये, दोन हजार एकोणतीस पर्यंत पन्नास हजार कोटी रुपये करण्याचे उद्दिष्ट. आरबीआयच्या माहितीनुसार दोन हजारांच्या नोटांचे पुनर्वसन, अठ्ठ्याण्णव पूर्णांक एकवीस शतांश टक्के नोटा बकेक प्रणालीमध्ये परत आल्या. मुडीजचा भारताच्या विकासदरावरील अंदाज दोन हजार पंचवीस ते सव्वीस साठी सहा पूर्णांक पाच दशांश टक्के वाढ. चार. सांस्कृतिक व पर्यटन घडामोडी. महाबळेश्वर पर्यटन महोत्सव दोन ते चार मे दोन हजार पंचवीस. सरहुल उत्सव झारखंडमध्ये साजरा केला जातो. भारताचे पहिले गोठलेले प्राणी संग्रहालय, पश्चिम बंगाल. पाच. क्रीडा क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. हॉकीपटू वंदना कटारिया निवृत्त. सर्वाधिक तीनशे वीस सामने खेळले, एकशे अठ्ठावन्न गोल नोंदवले. उत्तराखंडशी संबंधित. आशियाई हॉकी करंडक बिहारमध्ये आयोजन. द्विपक्षीय सैन्य अभ्यास एक्सरसाइज टायगर ट्रायम्फ, भारत आणि अमेरिका. सहा. कृषी व उद्योग क्षेत्र. देशातील साखर उत्पादन दोन हजार चोवीस ते पंचवीस एकूण दोनशे सत्तेचाळीस पूर्णांक एकसष्ट शतांश लाख टन. सर्वाधिक उत्पादन उत्तर प्रदेश. जी टॅग प्राप्त सौदागरी ब्लॉक प्रिंट, गुजरात. तीन एप्रिल दोन हजार पंचवीस दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. एकोणीसशे अठ्ठेचाळीस ओरिसा उच्च न्यायालयाची स्थापना. एकोणीसशे त्र्याहत्तर मार्टिन कूपर, मोटरोला यांनी जगातील पहिला मोबाईल कॉल केला. एकोणीसशे पंचाहत्तर बॉबी फिशरने अनातोली कार्पोवविरुद्ध खेळण्यास नकार दिल्यामुळे कार्पोव बुद्धिबळ जगज्जेता बनला. दोन हजार I N S Aditya हे संपूर्ण भारतीय बनावटीचे इंधन पुरवणारे जहाज नौदलात दाखल. दोन हजार दहा ॲपल कंपनीने आयपॅडची पहिली आवृत्ती जाहीर केली.
जन्मदिवस सतराशे एक्क्याऐंशी स्वामीनारायण, भारतीय धार्मिक नेते. अठराशे ब्याऐंशी नाथमाधव, सामाजिक ऐतिहासिक कादंबरीकार. अठराशे अठ्ठ्याण्णव हेनरी लूस, टाइम मॅगझिनचे सहसंस्थापक. एकोणीसशे तीन कमलादेवी चट्टोपाध्याय, स्वातंत्र्य सैनिक व मॅगसेसे पुरस्कार विजेती. एकोणीसशे पंचावन्न हरिहरन, सुप्रसिद्ध गायक. मृत्यू दिवस सोळाशे ऐंशी छत्रपती शिवाजी महाराज. अठराशे एक्क्याण्णव एडवर्ड लुकास, फ्रेंच गणिती. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मेरी कार्टराईट, इंग्लिश गणितज्ञ. दोन हजार सतरा किशोरी आमोणकर, भारतीय शास्त्रीय गायिका. माहिती संकलन स्पर्धापरीक्षा डिजिटल स्टडी. ॲट स्पर्धापरीक्षा डिजिटल स्टडी. स्पर्धापरीक्षा चालू घडामोडी बॅच, चालू घडामोडी व दिनविशेष मासिक पीडीएफ फाईल व चालू घडामोडींवर आधारित सराव प्रश्नपत्रिका संच स्पष्टीकरणासह मिळविण्यासाठी आत्ताच स्पर्धापरीक्षा चालू घडामोडी बॅच जॉईन करा. बॅच किंमत फक्त एकोणतीस रुपये. बॅच कालावधी अमर्यादित असेल. बॅच मिळविण्यासाठी खालील व्हॉट्सॲप नंबरवर मेसेज करा. नऊ तीन पाच नऊ पाच पाच चार नऊ सहा चार.